श्री स्वामी समर्थ. गोसाव्यास श्री स्वामी समर्थ महाराजांचे दत्तरूपाने दर्शन. शके सतराशे एक्क्याण्णवमध्ये मार्गशीर्ष शुद्धात श्री स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ महाराजांची स्वारी सेवेकरी व लोकांसहित अक्कलकोट नजीक नागसूर, हचनाळ, हदरे वगैरे गावी फिरत असता व तिथे एक गोसावी पुष्कळ वर्षपर्यंत श्री गुरु श्री गुरु दत्तात्रयांचे दर्शन प्रत्यक्ष व्हावे म्हणून अनुष्ठान केलेला होता. तेव्हाच श्री स्वामी समर्थ महाराज फिरत फिरत तेथेच आले होते व त्या गोसाव्यास दर्शन दिले व महाराजांचे दर्शन त्यांना तीन शिरे, सहा हात, सर्व हस्तामध्ये कमंडूळ, त्रिशूळ धारण केलेले असे त्यांच्या दृष्टीस पडले व त्या गोसाव्यास विलक्षण व त्या गोसाव्यास विलक्षण चमत्कार पाहून त्यांना परमानंद झाला व गोसावी म्हणाले, आम्ही अज्ञानी असल्यामुळे आपल्या स्वरूपाची ओळख कशाने ठेवणार? अहो भगवान, आपण साक्षात पूर्ण ब्रह्म दत्तात्रय व मला दर्शन दिले व माझ्या कर्माचे व जन्माचे सार्थक झाले. असे म्हणून काही दिवस राहून महाराजांची आज्ञा घेऊन ते ते गोसावी आपल्या देशाला गेले व श्री स्वामी समर्थ महाराजांची गोसाव्यास अशी अनुभूती आली. श्री स्वामी समर्थ. सद्गुरुनाथा प्रेमळनाथा विष्णू स्वरूपा दिगंबरा, अवधूतनाथा प्रेमळनाथा कृपा करा तुम्ही कृपा करा. अवधूतनाथा प्रेमळनाथा कृपा करा तुम्ही कृपा करा. दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्था दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्था दिगंबरा, कृपा करा कृपा करा स्वामी समर्था कृपा करा, कृपा करा कृपा करा स्वामी समर्था कृपा करा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.